मोरेश्वर सिद्धितो बल्ला.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या मित्राचं लग्न आहे, रोहित गोते यांचं, आणि आपण आलोय सर्व जेवण करण्यासाठी. आपले हे सर्व मित्र आहेत, सिद्धू, जयदीप, अनिकेत, संदीप संदीप सावंत आणि इकडे सौरभ गोंगाने, आपला शुभम कांदळकर आणि इकडे आपला जेवण विभाग,
संदीप सावंत. सर्व मित्र परिवार.
सर्व मित्र परिवार आहेत आणि जेवण करत आहेत स्पेशलिस्ट प्रकाश परीट, एक नंबर स्पेशलिस्ट आहेत, महाराज आहेत, खतरनाक जेवण करतात मित्रांनो.
बघायले काय?
पनीर स्पेशलिस्ट अनिकेत गोंगाने.
बघायला काय म्हणलं? चेष्टा आहे काय? भाऊ वाढलं जा भाऊ.
चेष्टा का बघ, भावाचा नादच खुळा आहे. इकडे जेवण विभाग आहे मित्रांनो. स्पेशलिस्ट प्रकाश परीट महाराज. तिकडं भात तयार झालेला आहे मित्रांनो. या इकडं सिद्धू चौगले तेल टाकत असताना फोडणीला.
फोडणीला झाली.
हे आमटी नव्हे हो
होय. नाही रे, आमटी नाही.
मग आमटीच गिरी आहे.
आबा त्या साईड
बस बस बस. ए आत.
टेबल ठरलेलं बाहेर आहेत ना, खुर्च्या कुठे आहेत मग?
आणि सर्व जेवण करून का नाही मित्र दमलेला आहे, त्यामुळं नाश्ता आलाय. पहिल्यांदा नाश्ता करूया. काय रे नाश्त्याला? पोहे आहेत, पोहे मित्रांनो, या पोहे खायला. अजून आपले मित्र यायचे आहेत. वैभवी कुठे गेला रे? वैभवी, अरे राज कुठे गेला? काय
हा पोहे नाश्ता करा आता ते सचिनदा.
ए ए अरे हे घे तू, हे घे बाबा. सौर्या तू घे आधी, हे घे हे घे घे सौर्या तू घे. हा ओके. पहिल्यांदा मान द्यायला लागतोय आपल्या मित्राला.
केस निघाली.
मीठ पाहिजे, मीठ डबल मार बाबा.
मीठ जरा बाबा,
इकडे इकडे द्या.
ए लिंबू आण की.
मीठ जरा बाबा.
इकडे मित्रांनो जेवण विभाग. हा काय दे
सगळे त्यात ओतायचं आहे, पाणी जरा जास्त घाल, त्यात ओतायचं आहे बघ. ते सगळं घाल, खळबळ सगळं त्यात ओत.
आणि अशा तऱ्हेने आपलं सर्व जेवण झालेलं आहे.
ठेव ठेव.
चला व्यवस्थित व्यवस्थित. हे हातावर येईल अडग्या, अडग्या हातावर येईल.
सौर्य आहे अडग्या.
जाऊ दे.
आपण फ्रूटकंड तयार करत आहे. सौरभ गोंगाने आहेत.
क्लीन.
<laughs> शाटील दूध.
मामा शी किती किलोच्या?
हा तसंच होत.
दहा किलोची आहे.
हे काढ काढ तू काढ.
पाचशे टाकेन दहाची शिव्या असं करू. फस्ते होते दूध घालूया आणि मग बघूया ते शेवटला इमर्जन्सीला काय ते इमर्जन्सीला.
हा ओके.
आणि इमर्जन्सीला राहणार कोण घरातले आणि आपली पोरं तो.
ती पिशवी कुठे ठेवलीस? त्यात टेकू नकोस, त्यात दूध घे.
थांबले त्याला होतंय तर बरोबर टाकायला आहे.
आडग्या आडग्या दूध घे त्यात.
माहिती आहे की थांब की बघायचं आहे माहित नाही मला.
पंचेचाळीस किलो फ्रूटकंड आहे मित्रांनो. आणि इकडे दूध आहे बघा.
ती होती साईज कुठं?
हे दूध पिशव्या मिक्स करण्यासाठी.
थांब की जरा ही हात घे पुढं.
धर की.
मित्रांनो आपण जेवणाची व्यवस्था करत आहोत पाहुण्यांची. इकडे टेबल लावून घेत आहेत सर्व आपले मित्र, पाहू शकताय. हे काम केलं आत्ता आलाय तू. हे बघा महेश लवकर आलास. महेशा मर्दा सगळं आम्ही व्यवस्था सगळी केल्या, आत्ता आलायस होय. हा सकाळपासून आहे आम्ही इथं. हे सर्व टेबल लावत आहे आपले सर्व मित्र. आणि लग्न सोहळा श्री नरसिंह सरस्वती मंदिर येथे, लग्न सोहळा श्री नरसिंह सरस्वती मंदिर येथे आहे आपल्या मित्राचा रोहित. ए, ए, ए इकडे घे की, इकडे घे, घे इकडे. इथं झाली अजून आहेत ना. अरे ए, इकडे तिकडे बसते ना.
तिकडे तिकडे कसे बसणार? लाईन आहे तेवढीच.
द्यायचा द्यायचा
द्यायचा वांड द्यायचा आहे. वांड द्यायचा आहे.
अरे जाऊ लांब बंद करा तिकडं.
द्यायचं नाही.
तिकडे फिरवा तिकडे.
हा ह्यो नवरदेवचा काका मित्रांनो. आणि तिकडं आहे तो आजा.
असं असं असं.
हे बघा.
दादा दादाचा घ्या दादाचा.
आणि सर्व सर्व पाहुणे मंडळी हजर आहेत.
दादाचा घ्या दादाचा घ्या.
काय झालं, चालू करा की. भटजी मामा तयार आहेत अक्षता टाकण्यासाठी. हो दादा संकट आहे.
ह्यो नवरदेवाचे आजा सौरव सौरव आजा आहे बघा. आणि ते काका, अजून एक काका आहेत. ए टोपी घालायची असती त्यानं का? हा मारलं. तर आता नवरदेवाला आपण आणाय निघालो. आलेला आहेत नवरदेव. हे बघा. ए बघ बाळू. हा वा. उचला उचला. उठा उठा. वर वर लागल, वर लागल. ए वर बघ. ए जा की का पुढे जा की. ए टोपी घाल, टोपी घाल. ए नको. त्याला घे की मला जा की. चौर्याव. ए ए ए लय नको रे. तुम्ही मला माहिती आहे गवसा. सर्व वराडी मंडळी उपस्थित आहेत, पाहुणे मंडळी उपस्थित आहेत आणि इकडे आपले मित्र उपस्थित आहेत बघा. ए ए बसा.
लग्न संपन्न झालेलं आहे. कुठे बसा, बसून दे, बसून दे, बसून दे जेवाय. पाहुण्यासनी वाढत आहेत.